ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
त्या भाकरीवर तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. जय भीम.
आयु Vijay Govind Magare Patil, C S P centre संचालक मांडवी यांच्या वतीने राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, क्रांतिसूर्य, महामानव बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. मी Vijay Govindrao Magare Patil, C S P centre संचालक मांडवी, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त जयंतीनिमित्त माझ्या सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.